हिरानंदानीच्या सांडपाण्यामुळे पानशिल ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका, कारवाई करण्याची मागणी. रसायनी हद्दीतील घोसाळवाडी येथील हिरानंदानी वसाहतीतून सोडण्यात येणारे सांडपाणी पानशिल नाल्यात जात असल्याने नागरिकांच्या आरोग्यविषयक तक्रारीत वाढ झाल्याने संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामस्थांच्या वतीने अनेकदा हिरानंदानी व्यवस्थापनाला सांगून अर्ज देऊनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर आहे. पानशिल नाल्यातील पाण्यामुळे त्वचेचे आजार होत आहेत. नाल्यालगतची शेती, भाजीचे मळे यासाठी पाण्याचा वापर केल्यास भाजीपाल्यावर रोग येत असल्याचे नारायण तांडेल, दत्ता पाटील, जयराम पाटील यांनी सांगितले. मुक्या जनावरांना पाणी पिण्यास योग्य नसल्याने मुक्या जनावरांसह नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून पानशिल ग्रामस्थांनी वासांबे मोहपाडा ग्रामपंचायत, तहसीलदार, गटविकास अधिकारी, आरोग्य खाते यांना लेखी पत्रव्यवहार करून हिरानंदानी रेसिडेन्सी विरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.